बेरोजगारांना फुकट पैसे, ह्याला फुकट पैसे, शेतकऱ्यांसाठी काय फुकट वीज.
राज ठाकरे म्हणताय लाडकी बहीण योजना बंद करा, त्या अगोदर महिलांच्या हातात काहीतरी काम द्या, त्या कामातून महिला त्यातून पैसे कमवतील असे राज ठाकरे म्हणतायत. काय हे पूर्ण प्रकरण बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया.
आज ती लाडकी बहीण योजना काढली आहे, पैसे देतायत, फुकट कसले पैसे देतायत?
राज ठाकरे म्हणतात की जोपर्यंत मतदान आहे तोपर्यंत पैसे येतील. एकदाचं जर मतदान झालं, एकदाचे मतदान जिंकले तर तुमच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा येणार नाही असे राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे म्हणतात की महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्या अगोदर त्यांना काहीतरी काम द्या, असे फुकटाचे पैसे वाटू नका.
आणि एकदा फुकटाच्या सवयी लागल्या ना की मग सगळ्या राजकीय पक्षांना त्याप्रमाणे वागायला लागतं.
लोकांना फुकटाचे पैसे घ्यायची सवय पडून जाईल, त्यांच्याकडून काय काम होणार आहे? तुम्हाला जर पैसे द्यायचे जे तर त्यांना व्यवसायाला पैसे द्या, त्यांच्या हातात काहीतरी काम द्या, ते कामातून त्या आमच्या महिला आहेत महाराष्ट्राच्या, ते त्याच्यातून पैसे कमवतील असे राज ठाकरे म्हणाले. तुम्ही बेरोजगारांना फुकटाचे पैसे देतायत, शेतकऱ्यांना वीज बिल माफ करतायत, लाडकी बहीण योजनाचे पैसे वाटतायत, का तू तुमच्याकडे कोणी मागितले का की आम्हाला पैसे द्या म्हणून? तुम्हाला जर द्यायचे तर महिलांना, लोकांना काहीतरी काम द्या, ते कामातून ते पैसे कमवतील. आणि आमचे शेतकरी बांधव जे आहेत ते काही तुम्हाला मागत नाही की आम्हाला वीज बिल फुकट करा म्हणून. शेतकरी बांधव एकच म्हणतायत की आम्हाला वीज बिल थोडं कमी दरात द्या आणि टायमावर द्या असे राज ठाकरे म्हणतायत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की राज ठाकरेच्या ऐकून ही लाडकी बहीण योजना बंद केली पाहिजे का, काही चालू केली पाहिजे, काही चालूच ठेवली पाहिजे? राज ठाकरे म्हणतायत ती लाडकी बहीण योजना बंद करा, हे योग्य की अयोग्य हे कमेंट करून तुम्हीच सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.